Kolhapur शहरातील नव्या रस्त्यांसाठी महापालिकेनं 400 कोटी रुपयांचा नवा आराखडा सादर केलाय. हा निधी जागतिक बँक आणि मित्रा संस्थेकडून आणला जाईल अशी घोषणा पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी शुक्रवारी केली आहे. पण नव्या रस्त्यांसाठी नव्या निधीचा प्रस्ताव म्हणजे महापालिका निवडणुकीपूर्वी जनतेला दाखवलेलं आणखी एक गाजर आहे असा आरोप ठाकरे गट शिवसेनेचे उपनेते संजय पवार यांनी केलाय. एकीकडे 100 कोटी रुपयांचे रस्ते अजूनही पूर्ण झालेले नाहीत. शहरातील एकही रस्ता चांगल्या स्थितीत नाही. त्यामुळं अशा घोषणांवर लोकांनी विश्वास ठेवू नये असा टोला संजय पवार यांनी लगावलाय.
400 कोटींचे रस्ते Kolhapur आत होणार, खरंच होणार आहेत तर नक्की आम्ही स्वागत करू. परंतु यापूर्वी सुद्धा निवडणुकीपूर्वी 100 कोटीचे रस्ते होणार अशाच घोषणा झाल्या होत्या. तो राहिला निधी गेला कुठं पालकमंत्री साहेब, ते तुम्ही सांगणं अत्यंत गरजेचं आहे. ते राहिलं बाजूला, आता परत 400 कोटी निव्वळ निवडणुकीपूर्वी दाखवलेलं हे कोल्हापूरकरांना गाजर आहे. कोणतेही रस्ते Kolhapur आत चांगले झाले नाहीत. 3 वर्षे कोल्हापूरकरांचे अतोनात हाल झालेले आहेत. खड्डेमय रस्त्याले Kolhapur बदनाम झालेला आहे. ह्याला निव्वळ आणि निव्वळ फक्त भूलतापा, आश्वासनं आणि निकृष्ट दर्जाचं काम आणि टक्केवारी जबाबदारी आहे.